बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक शिवराज गोर्ले लिखित कादंबरी सर्वस्व, भाग पंचवीसावा. बया लय भारी गाडी दिसती या, लक्ष्मीबाईंनी म्हटलं. गाडी एवढी भारी म्हणजे बाई बी भारीच असणार. अपर्णाच्या मनातही अगदी हेच आलं होतं, मात्र शुद्ध भाषेत. राजननं गेट उघडलं आणि डॉलीची कलरफुल टमटम बंगल्याच्या आवारात शिरली. दाराशी उभी अपर्णा आणि लक्ष्मीबाई दोघीही कमालीच्या उत्सुकतेनं डॉलीच्या एंट्रीसाठी थांबलेल्या होत्या. निळी जीन्स, लेमन कलरचा टी शर्ट आणि जीन्सचं जॅकेट, स्पोर्ट्स शूज अशा वेशातली डॉली गाडीतून बाहेर आली. तसं राजननं म्हटलं, welcome. हाय, डॉली उद्गारली. किती गोड दिसते ही, अपर्णाच्या मनात आलं. खरं तर तिला वाटलं होतं डॉलीचा अवतार एखाद्या फॅशनेबल मॉडेलसारखा असेल, पण प्रत्यक्षात डॉलीनं कसलाही मेकअप केलेला नव्हता. केस तर अजूनही थोडे ओलसरच वाटत होते. आंघोळ केल्या केल्या तशीच गाडीत बसून आल्यासारखी दिसत होती. डॉलीनं एकदा बंगल्याकडे नजर टाकली आणि ती सहज डौलानं चालत राजनसह दाराशी आली. अपर्णा, ही Dolly. Dolly, this is Aparna, राजननं ओळख करून दिली. तसं डॉलीनं हॅलो मॅम करीत शेकहँडसाठी हात पुढे केला. चटकन तो हाती घेत अपर्णानं म्हटलं, हॅलो डॉली. काही क्षण हातात हात घेऊन दोघी एकमेकींकडे बघत राहिल्या. मग डॉलीनं हाताची पकड घट्ट करीत म्हटलं, don't worry ma'am, we will do it. अपर्णाला मग राहवलं नाही. तिने चटकन डॉलीला जवळ घेतलं. आजवर दोघी फक्त एकमेकींच्या विचारातच होत्या. आज त्या एकमेकींच्या मिठीत होत्या. त्या एकाच मिठीसरशी दोघींमधलं सगळं अंतर गळून पडलं. डॉली, या आमच्या लक्ष्मीबाई, राजानं ओळख करून दिली. हॅलो लक्ष्मीबाई, डॉलीनं म्हटलं. हॅलो डॉलीबाई, लक्ष्मीबाईनं म्हटलं. तसे सगळे हसले. ये डॉली म्हणत प्रेमानं तिचा हात धरत अपर्णानं तिला आत नेलं. डॉलीची नजर घरभर भिरभिरीत राहिली. चल, तुला आमचं घर दाखवते, अपर्णानं म्हटलं. शो, डॉली उद्गारली. घर बघता बघता दोघी राजनच्या रूमशी आल्या. दार उघडत अपर्णानं म्हटलं, आणि ही राजनची रूम.
आपला एक ठोका चुकला का डॉलीला कळलंच नाही. अपर्णा आत गेली तरी ती दाराशीच खिळून होती. जणू मला या रूममध्ये एंट्री आहे का हा प्रश्न ती स्वतःलाच विचारत होती. अगं आत ये ना, अपर्णानं म्हटलं तसं तिनं आत पाऊल टाकलं. इथे राहतो तर तो, असं मनाशीच म्हणत डॉलीनं रूमवर नजर फिरवली. राजनच्या बेडकडे तिनं थोडं तटस्थतेनं पाहण्याचा प्रयत्न केला. इथेच तो अपर्णाला जवळ घेत असणार हा विचार तिच्याही नकळत मनात डोकावलाच. अपर्णा तिच्या नजरेतले भाव न्याहाळत होतीच. राजनचे रूम पाहताना डॉलीच्या गोडशा चर्येवरचे बदलते भाव तिच्या नजरेतून सुटले नव्हते. नाहीस, थोडंसं औपचारिकपणे डॉलीनं म्हटलं. दोघी बाहेर आल्या. हातात हात घेतलेल्या त्या दोघींकडे पाहून राजनला काही वेगळेच वाटत होतं. लक्ष्मीबाईंची अवस्था तीच होती. डॉली बाय, त्यांनी म्हटलं, नाश्ता व्हायचा असेल ना हो तुमचा, काय करू सांगा. लक्ष्मीबाय, डॉलीनं म्हटलं, मी इथं खायला नाही आले, कामाला आले. आता एकदम लंच, ओके? ओके, लक्ष्मीबाई उद्गारल्या. तिघे ऑफिसमध्ये आले. अपर्णानं डॉलीची स्टाफशी ओळख करून दिली आणि नंतर म्हटलं, हा सुबोध, आमच्या आर्टिस्टचा असिस्टंट. सुबोधनं एका सशासारखा भेदरत नमस्कार केला. घाबरू नकोस, डॉलीनं चटकन त्याच्या खांद्यावर हात ठेवत म्हटलं. खाणार नाही मी तुला. Okay, let's start the work, म्हणत डॉली उत्साहाने कॉम्प्युटरकडे गेली. तिची बोटे जणू कामासाठी शिवशिवत होती. एकूण ऐट ही जणू एखाद्या विमानाच्या पायलटची होती. अपर्णा तिच्याकडे कौतुकानं बघत होती. खरं तर डॉली आल्या क्षणापासून तिच्याकडे किती बघू आणि किती नको असंच तिचं झालं होतं. Okay, first show me the cover, डॉलीने एखाद्या कमांडरच्या थाटात सुबोधला आज्ञा केली. सुबोधनं स्क्रीनवर कव्हर आणलं तशी डॉली वाव करून चित्कारलीच. नदीच्या पाण्यात तरंगणारे दिवे आणि त्या दिव्यांच्या ज्योतींचं नदीत पडलेलं प्रतिबिंब असं ते मुखपृष्ठ पाहून डॉली हरकली. दिवाळी अंकासाठी किती अप्रोप्रिएट होतं ते. हा फोटो कुठे मिळाला? डॉलीनं प्रश्न केला. आम्ही काढून घेतला तो. Great, whose brilliant idea was this? Mine of course, अपर्णानं म्हटलं. डॉली तिच्याकडे पाहून गोडसं हसली.
No wonder Rajan is in love with you, तिनं मनात म्हटलं. ओके, my first question, तिनं म्हटलं. मनसोक्त, what does it mean? झालं, इथून सुरुवात का? अपर्णाच्या मनात आलं आणि ती हसली. आज तू मनसोक्त हसून घे, राजननं म्हटलं. ओ येस, डॉलीनं म्हटलं. My knowledge of Marathi will definitely entertain you. Dolly, राजननं म्हटलं, मनसोक्त म्हणजे फुल टू जी भरके, मनसोक्त जगा म्हणजे जिओ जी भरके. ओ I C, डॉलीनं म्हटलं. Your philosophy of life and yours too, Rajan उत्तरला. मग एक एक पान घेत डॉलीनं लेआउटच्या कामाला सुरुवात केली. अनुक्रम म्हणजे कंटेंट, संपादकीय म्हणजे एडिटोरियल, अशी तिच्या मराठीच्या ज्ञानात भसाभस भर पडत होती. प्रत्येक लेखाच्या शीर्षकाचा अर्थ, त्या लेखाचा आशय अपर्णा डॉलीला समजावून सांगत होती. अपर्णाचं मराठी, इंग्रजी दोन्ही भाषांवरचं प्रभुत्व आज पदोपदी कामी येत होतं. त्या प्रभुत्वाची दादही डॉली तिला क्षणोक्षणी देत होती. काही वेळानं डॉलीला कामावर चांगलीच ग्रीप आली आणि मग तिच्या खास व्हिज्युअल सेन्सचं दर्शन मनसोक्तच्या पानागणिक अपर्णा राजनला घडू लागलं. बिचाऱ्या सुबोधची तर अजी म्या ब्रह्म पाहिले अशी अवस्था झाली होती. I enjoy working with Dolly असं राजन का म्हणायचा ते अपर्णा आज प्रत्यक्ष अनुभवत होती. या पोरीबरोबर काम करताना कुणाला मजा येणार नाही? अपर्णाला तर आज काही वेगळंच वाटत होतं. मनसोक्त हे आपल्या दोघांचं वैचारिक साहित्यिक अपत्य आहे असं तिनं राजनला म्हटलं होतं. आज डॉली दोघांच्या त्याच अपत्याला खेळवत होती, सजवत नटवत होती. ओ डॉली बाय! अचानक लक्ष्मीबाईंची हाक आली तसं चमकून डॉलीनं वळून पाहिलं. खिडकी बाहेरून लक्ष्मीबाईंनी खणखणीत आवाज दिला होता. काय हो लक्ष्मीबाई? डॉलीनं तेवढ्याच खणखणीत स्वरात विचारलं. लंच रेडी आहे, चला. ओके, लंच ब्रेक, डॉलीनं जाहीर केलं आणि काम थांबवलं. सगळे घराकडे निघाले तसं राजननं म्हटलं, Dolly, you didn't smoke? Oh yeah, I didn't. You can if you want. No, I can't. Why? I am in the no smoking zone today. छे छे, तसं काही नाही, अपर्णानं चटकन म्हटलं. तू सिगरेट ओढू शकतेस.
पण मी सिगरेट्स आणल्याच नाहीत. मागवायच्या का? राजननं म्हटलं. Forget it yeah, I am not missing it anyway. Dolly जेवणार असल्याने लक्ष्मीबाईंनी जेवणाचा अगदी खास बेत केला होता. वाव, क्या स्मेल है, डॉलीनं म्हटलं. तिनं काय म्हटलं ते न कळल्यानं लक्ष्मीबाई गोंधळून बघतच राहिल्या. तसा राजननं खुलासा केला, नुसत्या सुवासानंच पोट भरलंय तिचं. लक्ष्मीबाई आग्रह करून वाढू लागल्या तसं दटावणीच्या सुरात डॉलीनं म्हटलं, ओ लक्ष्मीबाई. काय हो डॉलीबाय, हे एवढं खाल्लं तर झोप येईल मला, मग काम कोण करेल? अव कशानं झोप येते, लक्ष्मीबाईंनी म्हटलं. तोंडावर जरा पाणी मारलं की तरतरी येते, तोवर कॉफी घेऊन येतेच की मी. नाही नाही म्हणत डॉलीनं जेवणावर चांगलाच ताव मारला. तशा लक्ष्मीबाईही खूप खुश झाल्या. गॉड, डॉलीनं म्हटलं, इतकं पोट भरून मी फर्स्ट टाइम जेवले. आता रात्री मी काहीही खाणार नाही हं. असं कसं? लक्ष्मीबाईंनी म्हटलं. लंच वेगळं आणि डिनर वेगळं. नका काळजी करू, कामाला बसा, जिरतंय बघा समज. मॅम, डॉलीनं म्हटलं तसं अपर्णानं चटकन म्हटलं, ए सारखं मॅम मॅम काय चालवलंयस? Call me Aparna. Okay ma'am. Dolly. Okay Aparna. Aparna, एक सांगू का? सांग ना. प्युअर मराठीत सांगते. हो हो, अगदी प्युअर मराठीत सांग. आज मी मनसोक्त जेवले. डॉलीच्या त्या वाक्यानं सगळेच खळखळून हसले. Okay, enough enough now, back to work. डॉलीनं फरमावलं तसे सगळे पुन्हा ऑफिसकडे निघाले. डॉलीला आता कामाचा चांगला सूर सापडला होता. एकेका पानाचा लेआउट तयार होत होता आणि अपर्णाचा ऊर अक्षरशः भरून येत होता. डॉलीच्या बोटांत जादू होती. बघता बघता एक एक पान रंगात येत होतं, नवं रूप घेत होतं. प्रत्येक लेखाचा आशय विषय समजून घेऊन डॉली काही नव्या नव्या स्टाईलनं लेआउट करीत होती आणि बाकीचे सारे फक्त माना डोलवत होते. अधूनमधून राजन काही सजेशन्स करीत होता. त्या पटल्या नाहीत तर त्याचे आणि डॉलीचे लुटुपुटीचे खटकेही उडत होते. दोघांचे वाद फारच रंगू लागले तर अपर्णा त्यांना ब्रेक लावत होती. अजून भरपूर काम बाकी आहे याची आठवण करून देत होती. संध्याकाळची कॉफी झाली. बाहेर अंधारून आलं. काम मात्र सुरूच राहिलं. डॉली अक्षरशः मनसोक्त कामात रंगली होती. लक्ष्मीबाईंनी डिनरची वर्दी दिली तेव्हा मात्र ती ओ येस करत टुनकन उठलीच.
आज रात्री मी जेवणार नाही असं आपणच सकाळी म्हटलं होतं, याचा तिलाही विसर पडला होता. सगळे लक्ष्मीबाईंच्या पाक कौशल्याचा भरभरून आस्वाद घेत होते. लक्ष्मीबाई मात्र एकच प्रश्न पुन्हा पुन्हा विचारत होत्या, आज कंप्लीट रातभर काम करत बसणार होय? अहो लक्ष्मीबाई, किती वेळा सांगायचं तुम्हाला? अपर्णानं जरा वैतागूनच म्हटलं, नाही म्हणजे जरा बी झोपणार नाही? नाही, पण मी म्हणते तास दोन तास पडलं तर? तर कुणी उठणार नाही लक्ष्मीबाई. यावेळी राजननं म्हटलं, आम्ही कंप्लीट रात्रभर जागणार आहोत. मग मी बी थांबू का? कशाला? नाही, तुम्हाला कॉफी बिफी लागली तर? कॉफी बिफी लागली ना तर आमची आम्ही करून घेऊ, अपर्णानं म्हटलं. पण तुम्ही समदे रातभर काम करत बसणार आणि मी एकटीच घरी जाऊन पडणार, जीवाला बरं वाटत नाही वो. लक्ष्मीबाईंचा खरंच पाय निघत नव्हता, पण शेवटी सगळ्यांनी मिळून त्यांना पिटाळच. नाईट शिफ्ट सुरू करण्यापूर्वी डॉलीनं म्युझिकची फरमाईश केली, पण तिला गाणी नको होती, काहीतरी इन्स्ट्रुमेंटल हवं होतं. अपर्णानं थेट रविशंकरजींच्या सतारीची सीडीच लावली. तशी डॉली खुललीच. अगोदर शांत असलेला आसमंत आता आणखी चिडीचुप्प झाला होता. रात्रीच्या काळोखात गुडुप्प झाला होता. हालचाल होती, बोलचाल होती ती फक्त मनसोक्तच्या कार्यालयात. हलक्या आवाजात बोललेलंही आता केवढं मोठ्यानं बोलल्यासारखं वाटत होतं. अधूनमधून साऱ्यांच्याच डोळे रात्र झाल्याची आठवण करून देत होते. आपण अजून मिटत का नाही आहोत या प्रश्नानं बावचळल्यासारखे. हळूहळू मात्र डोळ्यांना कळून चुकलं, आज रात्री तरी मिटण्याचे चान्स नाही येत. मग त्यांनीही पेंगुळले पण सोडून दिलं. मनसोक्तला आपण मिशन का म्हटलं होतं याचा अपर्णाला जणू स्वतःलाच उलगडा होत होता. पण आता ते मिशन तिचं एकटीचं राहिलेलं नव्हतं. राजन तर तिची प्रेरणाच होता, पण आज तिला एक नवी साथ लाभली होती डॉलीच्या रूपानं. मध्यरात्रीचा एक कॉफी ब्रेक घेऊन सारे पुन्हा कामाला लागले. राजन डॉलीची आता शाब्दिक झटापट सुरू झाली होती, थोडी मस्ती आणि जोक्सही. हे सारं एनर्जी ड्रॉप होऊ नये म्हणून दोघं करत आहेत हे अपर्णाला जाणवत होतं, पण ते कामीही येत होतं. हसत खेळत असं काम करता करता उजाडलं कधी ते कुणालाच कळलं नाही. सकाळी सात वाजता भया अजून बी जागीच आहेत वाटतं असं करीत लक्ष्मीबाई हजर झाल्या. तसं डॉलीनं म्हटलं, गुड मॉर्निंग लक्ष्मीबाई. कशाचं गुड मॉर्निंग डॉलीबाय, तुमची तर अजून गुड नाईटच चालू आहे.
लक्ष्मीबाईंनी म्हटलं. Okay, now pack up. Rajan अचानक ऑर्डर सोडली तसे सगळे त्याच्याकडे बघतच राहिले. आपण आता थांबूया, राजननं म्हटलं. आणि अपर्णानं विचारलं. काही नाही, चहा पिऊन प्रत्येकानं आपापल्या घरी जायचं. आठ ते अकरा तीन तास झोप काढायची. नंतर अंघोळ विंघोळ करून फ्रेश होऊन बारापर्यंत परत यायचं. लंच घेऊन आपण पुन्हा कामाला सुरुवात करू. मग सेम आजच्यासारखंच. अकरा वाजता मी रिमाइंडर कॉल देतो. Sharp twelve everybody has to be here. Subodh, Dolly, काही शक? Boss, can we make it sharp twelve thirty? थोडा ऑफिस का काम भी निपट लूंगी. डॉलीनं म्हटलं. ऑल राईट, राजननं म्हटलं. पण एक लक्षात ठेव, मिनिमम तीन तास झोप झालीच पाहिजे. आज परत रात्रभर जागायचं आपल्याला. ओके? Yes boss. चहा झाल्यानंतर बाय अपर्णा, सी you करीत डॉली तिच्या टमटममधून भुर्रकन निघूनही गेली. ती गेल्यानंतर राजन अपर्णा दोघांनी एकमेकांकडे पाहिलं. दोघे बोलले काहीच नाहीत, फक्त हसले. मात्र राजनच्या नजरेत प्रश्न होता, कशी वाटली डॉली तुला? तो वाचून अपर्णानं मनाशीच म्हटलं, भलतीच गोड आहे. अशा मुलीच्या सहवासात येऊन सुद्धा तिच्या प्रेमात न पडणारा पुरुष मूर्ख तरी असला पाहिजे किंवा खोटारडा तरी. नजरेनं तिच्या मनातले शब्द टिपत राजनही मग मनातल्या मनात उत्तर देत म्हटलं, बाई ग, त्या पुरुषाची काही मजबुरीही असू शकते. एखादी तितकीच गोड मजबुरी, सेम तुझ्यासारखी. लक्ष्मीबाई. नंतर राजानं म्हटलं, आम्ही आता दार बंद करून एकदम गुडुप झोपणार आहोत. तुम्ही अजिबात आवाज करायचा नाही. भांड्या बिंड्यांच्या आवाजानं आमची झोपमोड झाली ना तर याद राखा, बरोबर अकरा वाजता उठवा आम्हाला. लक्ष्मीबाईंना तंबी देऊन राजननं फोनचा रिसिव्हर काढून ठेवला. मोबाईल ऑफ करून दोघे राजनच्या रूममध्ये गेले. दार बंद करून एकमेकांच्या कुशीत पहुडले आणि काही क्षणात घोडे विकून गाढ झोपेच्या अधीन झाले. शार्प साडेबारा डॉलीची टमटम बंगल्याच्या आवारात शिरली आणि मनसोखच्या टीममध्ये पुन्हा एकदा चैतन्याची लहर उठली. आज मेनू एकदम बदलून लक्ष्मीबाईंनी बनवलेल्या लंचचा आस्वाद घेऊन सगळे पुन्हा एकदा कामाला लागले. कालच्यासारखंच हसत खेळत काम सुरू झालं. ते दिवस रात्र पहाट असे टप्पे अलगद ओलांडत पुन्हा उजाडल्या सकाळीशी येऊन थांबलं.
चहानंतर पुन्हा सगळे घरोघरी पांगले. तीन तासांच्या झोपेचा कोटा पुरा करून ताजे तवाने होत साडेबाराला परतले. पुन्हा मनसोक्त लंच आणि मनसोक्त काम. आज शेवटचा दिवस होता आणि शेवटची रात्र. त्या जाणीवेनं डॉलीच्या बोटांनी चांगलाच वेग पकडला होता. तरीही काम कमी नव्हतं. घड्याळाच्या काट्याशी स्पर्धा होतीच. सकाळी नऊच्या सुमारला अंक पुरता लावून झाला. पुन्हा एकदा एक एक करीत डॉलीनं आणि अपर्णानं प्रत्येक पान चेक केलं. काही किरकोळ दुरुस्त्या सुधारणा करीत दोघी शेवटच्या पानाशी आल्या. तेही पान ओके झालं. तशी मुठी घट्ट आवळून हात उंचावीत डॉली येस म्हणून चित्कारलीच. डॉलीनं दिला शब्द खरा केला होता. मनसोखचा पहिला दिवाळी अंक पुरा झाला होता. अपर्णाच्या डोळ्यात अश्रू तरळले. काम खरोखरीच पुरं झाल्याच्या समाधानाचे, डॉलीविषयीच्या कृतज्ञतेचे. डॉली उठून अपर्णाजवळ गेली. भरल्या गळ्यानंच अपर्णानं म्हटलं, Dolly, how could I thank you? You have already thanked me dear. डॉलीनं अपर्णाच्या गालावरून ओघळणारी आसवं पुसत म्हटलं आणि तिला मिठीत घेतलं. ग्रेट जॉब डॉली, राजन अगदी मनापासून म्हटलं. Thank you boss, Dolly उद्गारली. माझा अजूनही विश्वास बसत नाहीये, अपर्णानं म्हटलं. अपर्णा, डॉलीनं म्हटलं, I am so exhausted right now. I can collapse any minute. So can I take some rest here? Of course dear, अपर्णानं म्हटलं. अपर्णानं तातडीनं डॉलीला स्वतःच्या रूमकडे नेलं. हा बेड चालेल ना तुला? अपर्णानं उगाचच प्रश्न केला. राईट नाव जगातला कुठलाही बेड चालेल मला, डॉली उद्गारली आणि तिनं स्वतःला पलंगावर झोकूनही दिलं. तिच्या अंगावर शाल ओढत अपर्णानं म्हटलं, मस्त झोपून जा, लंचला उठवते मी तुला. म्हणजे तू नाही पडणार? नाही. का? अगं मी लगेच ट्रेसिंग्स काढायला घेते, म्हणजे आजच्या आज अंक प्रिंटिंगला पाठवता येईल. अगं तो सुबोध काढेल ना ट्रेसिंग्स? नाही Dolly, I have to be there. Last मिनिटला उगाच काही घोळ नको. पण थोडा वेळ तरी पड प्लीज, कमॉन. डॉलीच्या आग्रहामुळे मग अपर्णाही पहुडली. तिच्या गळ्यात हात टाकून डॉली तिला बिलगली, एखाद्या लहान मुलीसारखी. अपर्णाही तिला प्रेमानं थोपटू लागली. काही क्षणातच डॉली गाढ झोपी गेली. तिची झोप विस्कटणार नाही अशा बेतानं अपर्णानं गळ्यातला तिचा हात हलकेच दूर केला आणि ती मांजरीच्या पावलानं बेड सोडून उठली. अधिकच गोड निरागस दिसणाऱ्या डॉलीच्या चेहऱ्याकडे काही क्षण बघतच उभी राहिली.
मग हलकेच तिच्या कपाळावर ओठ टेकून अपर्णा बाहेर पडली. दार अगदी हलकेच बंद करून तिनं मनसोखच्या कार्यालयाकडे धाव घेतली. आकर्षक कलात्मक मुखपृष्ठ, सुबक सुंदर मांडणी, धारदार वैचारिक आणि दर्जेदार दलित साहित्य असा सर्वांगानं सजलेला मनसोखचा पहिला वहिला दिवाळी अंक ठरल्याप्रमाणे दिवाळीच्या आठ दिवस अगोदर मोठ्या दिमाखानं बाजारात आला आणि सुजान वाचकांनीही तो हातोहात उचलला. स्वातंत्र्य विशेषांक म्हणून जाहीर झालेल्या त्या अंकाचं खास आकर्षण होतं स्वतंत्रतेचे लढवय्ये सेनानी असलेल्या खासदार अनंत आठल्ये यांचा खास मनसोक्त विशेष असा स्वातंत्र्यावरचा झंझावाती लेख जय स्वतंत्रते. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.